राजकारणात नेता महत्त्वाचा नसतो, नेत्याच्या मागची माणसं महत्त्वाची असतात. ती माणसं बदलली की राजकारण बदलतं. दोन चार वर्षापूर्वी धुरळा नावाचा मराठी सिनेमा आला होता, त्यातला हा डायलॉग आहे. सध्याच्या ठाकरेंच्या परिस्थितीला तंतोतंत साजेसा आहे. पवार पाठीशी होते म्हणून ठाकरे मुख्यमंत्री झाले. आता ठाकरे पवारांना सोडून राहुल गांधींच्या जवळ जात आहेत. या राजकीय चालींवर पवार अदानी संबंधाची झालर आहे असं बोललं जात आहे. यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. शरद पवारांमुळे ठाकरे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. दुसऱ्यांदा मुख्यमंत्री व्हायचंय म्हणून ठाकरेंना पवार नकोसे झालेत. ठाकरे तीन दिवस दिल्लीत होते. काँग्रेसच्या वरिष्ठांचे उंबरे झिजवत होते. मागणी होती की ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून महाविकास आघाडीनं प्रोजेक्ट करावं. ही बातमी तशी साधी होती, मात्र अनेकांनी वेगळा विचार केला. मुख्यमंत्री पदासाठी ठाकरेंचा पवारांनी साथ का सोडली? महाविकास आघाडीचे जनक अशी पवारांची ओळख आहे. भाजप विरोधात अशक्य वाटणारी युती त्यांनी महाराष्ट्रात घडवली. देशात इंडिया आघाडी बनू शकते, विरोधक एकत्र येऊ शकतात, हा संदेश मुळात पवारांनी दिला. इंडिया आघाडीमुळे congress मोठा पक्ष झाला. राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले. राहुल गांधींचं राजकीय वजन वाढलं आणि ठाकरेंनी काँग्रेसच्या परड्यात उडी मारली. कुणी एक नेता महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनू शकत नाही. सामूहिक नेतृत्व हाच आमचा फॉर्म्युला आहे. महिन्याभरापूर्वी पवारांनी हे विधान केलं होतं. जेव्हा संजय राऊत उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावं अशी मागणी माध्यमांमध्ये करत होते, त्याच वेळेला शरद पवारांनी सामूहिक नेतृत्वावर भर दिला. ठाकरेंच्या मुख्यमंत्री होण्याला पवार विरोध करत असल्याचं चित्र आहे. याला अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि अदानी पवार संबंध. दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत आलेल्या त्रिशंकू निकालानंतर शरद पवारांनी संधी साधत उद्धव ठाकरेंना युती तोडायला लावली आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि congress या तीन पक्षांचं सरकार स्थापन झालं. या राजकीय घडामोडींमध्ये पवारांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळवून दिलं. पण आता ज्या पवारांनी उद्धव ठाकरेंचा राज्याभिषेक केला त्यांच्याच भूमिका ठाकरेंनी डावलण्यास सुरुवात केली आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज्यातील विविध घडामोडी, विशेषतः विधान परिषद निवडणूक आणि ठाकरेंचा दिल्ली दौरा यामुळे ठाकरेंनी पवारांना मागे टाकून काँग्रेसशी थेट चर्चा सुरू केल्याचं चित्र समोर येत आहे. ज्या पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं तेच ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाला शरद पवार विरोध करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. याचं कारण धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि उद्योगपती गौतम अदानी यात दडला आहे. शरद पवार आणि अदानी यांच्या सलोख्याचे संबंध असल्याचं जग जाहीर आहे. उद्धव ठाकरे हे अदानी यांच्या विरोधात असल्याचं जग जाहीर आहे.
धारावी पुनर्विकास प्रकल्प हा अदानी यांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पवारांना ठाकरे मुख्यमंत्रीपदी नको असल्याची चर्चा आहे. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आदित्य आणि उद्धव ठाकरे यांनी शिंदेंवर सातत्यानं टीका केली. त्यांना घटनाबाह्य मुख्यमंत्री ठरवले आणि त्यांना मिंधे म्हणून हिणवलं. मात्र शरद पवारांनी शिंदेंना टोकाचा विरोध केला नाही, उलट एकमेकांच्या भेटी घेतल्या. बारामतीत दादांच्या जवळच्या लोकांना शिंदेंनी आपल्या बाजूला वळवल्याचा आरोप झाला. या सगळ्या घटनांमुळे महायुतीत असलेल्या धुसफुसी बाहेर आल्या. मराठा आंदोलनाच्या निमित्तानं शरद पवार आणि शिंदेंना समान फायदा झाला आणि हे फक्त योगायोग नाही असा अंदाज वर्तवला जातोय. विधान परिषदेच्या निवडणुकीत ठाकरे आणि पवारांमधील वाद थेट समोर आला. महाविकास आघाडीत विधान परिषद निवडणुकीच्या वेळी शरद पवारांनी ठाकरेंना विश्वासात घेतलं नाही, परस्पर शेकापच्या जयंत पाटील यांना उभं केलं अशी चर्चा होती. उद्धव ठाकरेंनीही यावर प्रत्युत्तर दिलं. त्यांच्या जवळच्या माणसाला मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. परिणामी पवारांनी दिलेल्या उमेदवाराचा पराभव झाला, तोही ठाकरेंमुळेच. अजिंक्य योद्धा अशी ओळख पवारांनी कमावली आहे. मात्र ठाकरेंनी पवारांच्या लिगसीवर घाला घातला. नार्वेकरांची जागा दिल्यापासून पवार आणि ठाकरेंचे संबंध बिघडल्याच्या चर्चा आहेत. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि महासचिव सी व्ही वेणुगोपाल राव यांची भेट घेतली. या भेटीचे तपशील अधिकृतरित्या समोर आलेले नसले तरी ठाकरेंच्या या दौऱ्याचा मुख्य उद्देश मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेसकडून ग्रीन सिग्नल मिळवणं अशी होती अशी चर्चा आहे. राज्यात येत्या काही महिन्यात vidhansabha निवडणुका होणार आहेत आणि त्यात सत्ता आल्यास उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतील याची खात्री मिळवण्यासाठी हा दौरा करण्यात आला. या दौऱ्यामुळे अनेक बदल स्पष्टपणे दिसत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या शरद पवारांना महत्त्व होतं ते आता राहुल गांधींकडे गेलंय. मागच्या सरकारमध्ये अंतिम निर्णय शरद पवारांचा असायचा, पण आता तो काँग्रेसचा असणार आहे. पवारांच्या राजकीय वर्चस्वाला हा धक्का मानला जातोय. पण आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.